फेमस कार्टून कॅरेक्टर्सचे soft toys तुम्हाला पण हवेत का? ऑनलाईन फार महाग मिळत आहेत, पण या स्टॉलवर दीडशे रुपयांपासून ते पंधराशे रुपयाच्या रेंजपर्यंत उत्तम प्रतीचे आणि अगदी सध्या ट्रेंड करत असले, व्हायरल झालेले सुंदर असे तुम्हाला soft toys पाहायला मिळणार आहेत. महत्त्वाचं काय तर ह्यांच्या इथली क्वालिटी तर कमालच होती. इतर ठिकाणी जे soft toys मिळतात त्याच्यापेक्षा इथली क्वालिटी तर मला खरंच उत्तम जाणवली. आणि महत्त्वाचं काय तर ह्यांच्याकडे दीडशे रुपये स्टार्टिंग रेंज आहे. तुम्ही ज्या पद्धतीचं, ज्या साईजचं आणि ज्या कार्टून कॅरेक्टरचं सॉफ्ट टॉय घेणार त्या पद्धतीने प्राइस रेंज चेंज होत जाणार. बाहेरून सुंदर सॉफ्ट वेल्वेट टच असलेलं आणि आतमध्ये अमेझिंग स्टफ असलेले soft toys तुम्हाला एका छताखाली पाहायला मिळतील. तुमच्या घरात कोणी लहान मूल आहे किंवा कोणालाही बर्थडे गिफ्ट म्हणून सुंदर आणि उत्तम क्वालिटीचे soft toys घ्यायचे असतील तर हा व्हिडिओ लगेच सेव्ह करा आणि शेअरसुद्धा नक्की करून घ्या. लहान मुलांचं बेडरूम सजवायचं असेल तर ते सजवण्यासाठी किंवा घरात लहान मूल आलंय आणि त्याचे जर वाईब्स हवे असतील तर मग इथे तुम्हाला उत्तम प्रतीचे soft toys मिळतील. Pikachu, Doraemon, Mickey Mouse, Tom and Jerry आणि अजून अनेक प्रकारचे तुम्हाला कार्टून कॅरेक्टर्सचे soft toys इथे मिळणार आहेत. बाकीचे डिटेल्स कॅप्शनमध्ये वाचा. lokmat sakhiच्या फेसबुक पेज आणि यूट्यूब चॅनलवर जाऊन मोठा व्हिडिओ नक्की बघा, त्यामध्ये अजून डिटेल्ड माहिती आणि प्राइस रेंज नक्की कळेल.